ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सामान्य जनता मूलभूत गरजांसाठी आटापिटा करत असते. सामान्यांना आरोग्य, दळणवळण आदींसाठी झगडावं लागतंय. मात्र काही वेळा व्ही आय पी लोकांसाठी अशा सुविधा एका रात्रीत मिळतात. व्ही आय पींनी नेहमीच पब्लिक सेवांचा वापर केला तर त्यामध्ये निश्चित चांगल्या सुधारणा होतील, त्याचा फायदा सामान्यांना होईल. पण यासाठी खासदार, आमदार आदी व्ही आय पी लोकांसाठी केंद्रात पब्लिक सेवेचा वापर खासदारांसाठी सक्तीचा राहील असा कायदा केंद्र सरकारने संसदेत पास केला पाहिजे. अशा कायद्यामुळे त्याचा फायदा सर्वसामान्यांना होऊन सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावेल. यामुळे पब्लिक सेवेचा वापर खासदारांसाठी सक्तीचा कायदा करावा अशी मागणी कल्याण लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अमरीश मोरजकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
मला असं वाटतं की जर तुम्ही बघाल, सगळे मला आपल्याला सर्वात मोठा प्रश्न असतो की निवडून आल्यावर तुम्ही काय कराल. एका खासदाराचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे पार्लमेंटमध्ये जाऊन लॉ अमेंडमेंट किंवा लॉ पास करणं, जो जनतेच्या भलेसाठी आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालं, ट्रान्सपोर्टेशन झालं, एकच एकच बिल फक्त पास करायचंय. जर तुम्ही बघाल, काल बापगावात आणि मुंबईमध्ये मोदीजी आले होते. मोदीजी आल्यामुळे मेट्रो सहा तास बंद होती, खोळंबा झाला, घाटकोपर स्टेशनवरची गर्दी पाहिली. पण एका दिवसामध्ये जर तुमचे रोड नीट करायचे असतील, जर तुमचे डिवायडर नीट करायचे असतील, जर ट्रान्सपोर्टेशन आणि हॉस्पिटलची सुविधा नीट करायची असेल, तर फक्त आणि फक्त एकच बिल पास करणं जरुरी आहे पार्लमेंटमध्ये. कंपल्सरी करा की एकही खासदार, आमदार ह्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करायची नाही. बघा रातोरात तुमचे हॉस्पिटल कसे सुधारतात. कंपल्सरी करा की आमदार, खासदार यांनी फक्त आणि फक्त पब्लिक ट्रान्सपोर्टच वापरायची. बघा रातोरात तुमचे रस्ते कसे सुरळीत होत नाही. शंभर टक्के सांगतो, हा एक सिंपल कायदा तुम्ही पार्लमेंटमध्ये पास केलात तर तुमच्या देशात काय, तुमच्या पूर्ण वॉर्ड, तुमच्या अख्खा क्षेत्र एका रात्रीमध्ये कसा विकसित होईल याचं चांगलं उदाहरण काल आम्ही कल्याण बापगावात बघितलं आणि मोदीजी जेव्हा मोरबीच्या हॉस्पिटलला गेले होते तेव्हा आम्ही बघितलं.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.